प्रेरणा

या ठिकाणी आता सश्याम नाही हे आपल्या इथे दांडेकर संधीलाही दांडेकर वर्षाचाही पण आ भाऊ ए प्रसन्न भाऊ अरे यार थाई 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 मोबाइल यार नको घालू यार शेअर कर देईन ना प्रसन्न भाऊ ओ प्रसन्न भाऊ प्रसन्न भाऊ येर लता आज जळगाव शहरातील सगळे प्रमुख पदाधिकारी विशेष करून उबाठा मध्ये असलेले दोन माजी महापौर मार्केट कमिटीचे सध्याचे चेअरमन माजी चेअरमन माझी सगळे नगरसेवक आता सगळ्यांना माझी म्हणावं लागेल त्यांनी सर्वांनी जो जो चौदा पंधरा नगरसेवकांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आता मला वाटतं खाली कोण झालं काय नाही सांगता येणार नाही पण ना जळगाव महापालिकेमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून आमच्या शिष्य नेतृत्वावर मान्य मुख्यमंत्री जे आहेत मान्य मोदी जी आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवून इथे राजूमाम्मा भोळे आहेत आमच्या खासदार स्मिताताई वाघ आहेत त्या सगळ्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे गेल्या वेळी आम्ही चौऱ्याहत्तर पैकी सत्तावन्न नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने निवडून आलेले होते यावेळेला मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आम्ही विक्रम करू सर्वात जास्त नगरसेवक जळगाव महापालिकेमध्ये भाजप आणि सेना आमची महायुती जी आहे राष्ट्रवादी काँग्रेस काय म्हणजे जे आमचे मित्र पक्ष आहेत आम्ही सगळे मिळून यावेळेला महाराष्ट्रामध्ये विक्रम करण्याच्या विचारामध्ये आहोत मला वाटतं सगळ्यात जास्त नगरसेवक पर्सेंटेज नगरसेवकांचं हे जळगाव महापालिकेत आम्ही आणणार आहोत मला असं वाटतं की आपण इतके सगळे दिग्गज नेते आज भाजपमध्ये या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो इनकमिंग आवाहन केलेलं आहे आणि तुम्ही जा, जाहीरपणे आता बोललात की ज्याला कोणाला प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत त्याच्यावर अनेक कार्यकर्ते आहेत त्यांचे आहेत पण आज अगदी थोड्या वेळामध्ये कारण मी आज सकाळी आलो मला पुन्हा जायचं आहे मग बिहारच्या निवडणुकीसाठी पण मला जायचंय त्यामुळे मी पुन्हा या ठिकाणी लवकर येऊ शकणार नाही आणि म्हणून मी म्हटलं की आपापले आप जे सगळे समर्थक आज सकाळी ठरलं आमचं तुम्हाला कल्पना असेल आज सकाळीच आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आज जसं ठरलं आणि तिथे कमी वेळामध्ये प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत पक्षातले अजून त्यांचे समर्थक आहेत आमच्या सगळ्या नगरसेवक आहेत माझे नगरसेवक आहेत महापौर आहेत ते सुद्धा या ठिकाणी वेळेत येऊ शकले नाही आणि म्हणून काही बाहेरगावी गेलेले आहेत तर त्यांना म्हणून मी म्हटलंय की इथे आता ही प्रक्रिया निरंतर चालू ठेवा सुरू ठेवा कार्यालयामध्ये इथे राजमा बोर्ड आमचे आमदार आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील आमच्या खासदार आहेत स्विताताई त्या या ठिकाणी प्रवेश करतील जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील असं मी त्या स्वतंत्र मला घोषणा केलेली आहे पण आता या ठिकाणी जळगाव शहराचा जर विचार केला तर कशा पद्धतीने तुम्ही निवडणूक लढणार आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक लढणार आहोत सन्मान्य गुलाब पाटील आपले पालकमंत्री आहेत त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे त्यामुळे इथे कुठलीही अडचण नाही इथे कुठे अडचण नाही महायुतीमध्ये आमच्यामध्ये एकमत आहे मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यांना आधी एकमत आमचं जळगाव जळगाव महापालिकेवर झालेला आहे पाचोऱ्याचा विषय तुम्ही विचारतात पातोरचा विषय वेगळा आहे पाचोऱ्याचा विषय या ठिकाणी वेगळा आहे पाचोऱ्यामध्ये सुरुवातीलाच किशोरप्पानीच सांगितलं की मी म्हणजे आम्ही शिवसेना आमचा एकनाथ शिंदेसाहेबांचा गट हे आम्ही आमच्या सोबळा लढणार आहोत आम्ही त्यांना पुन्हा फोटून विचारलं आमचे मंगेश दादा चव्हाण आमदार चाळीसगावचे ते तिकडे बघतात त्यांच्याच भागात ते आहेत पाचुरा भडगाव जबाबदारी आहे त्यांनी सुद्धा विचारलं पण त्यांनी सांगितलं की आता आम्हाला तुमच्याशी युती करायची नाहीच आहे मला स्वतःच्या बळावर लढायचं आहे त्यामुळे मग आम्हाला ती गोष्ट चार दिवसांनी करावी लागली आता ते चर्चा मला वाटतं ते चर्चेत ठरेल आता शेवटी युती करायची म्हटल्यावर वाटाघाटी कराव्या लागतील पण निश्चित त्यांचा योग्य सन्मान ठेव आपल्याला माहिती आहे आता ते तुम्हाला थोड्या दिवसामध्ये कळेल अजून मी आकडे सांगत नाही त्या बोलणं झालेलं नाही ना पण सगळ्या पक्षांचा मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला जाईल आणि मी पुन्हा सांगेल की आम्हाला जळगाव मध्ये महाराष्ट्रात विक्रम करायचा आहे सगळ्या अर्धिक जागा आम्हाला या ठिकाणी महायुतीने निवडून पदाधिकाऱ्यांनी प्रवेश घेतला त्याच पदाधिकाऱ्यांना स्थानिक आमदार जे आहेत मामाची या ठिकाणी डायरेक्ट नाहीत ना इथे काय मन धरणे वगैरे काय विषय आहे कुठलाच विषय नाही आणि थोड्या आधी तुम्ही सोलापूर मध्ये बघताय इकडे बघताय काही कार्यकर्त्यांमध्ये रोष असतो ते होत असत पण समन्वय करून बोलून मला आमच्याकडे त्याच्याकडे टोपाची भूमिका नाहीच आहे कुठे काही पत्रकार परिषद घेतली का पुढे काही मोर्चा काढला का टायर जाळला असं कुठे आहे का आपण बघितलं का बाकी ठिकाणी जसं इतकं चाललेलं आहे तसं इथे नाहीच आहे कोणत्या कार्यकर्त्याची नाराजी आहे <स्थाथ> जी, जी इन, मला वाटत कुठल्याही कार्यकर्त्यांची नाराजी नाही कोणाची नाराजी नाही बघता राज्यभरामध्ये कसे चालले प्रवेश कशा पद्धतीने येणं जाणं सुरू आहे त्यामुळे मला वाटतं इथे आमच्याकडे तर मला वाटतं सगळ्यात सुकर प्रक्रिया ही जळगावमध्ये झाली असेल इथे कोणाची नाराजी नाही थोडंफार एखाद दोन ठिकाणी असं वाटत असेल की बाबा माझं तिकीट देईल का माझं राहील का असं त्यामुळे थोडी नाराजी असेल पण सगळ्यांना आम्ही त्याचं संकट निरसन करू आम्ही सगळ्यांना या ठिकाणी न्याय देऊ जुने असतील नवे असतील सगळ्यांना आम्ही न्याय देणार आहोत मी म्हटलं मी म्हटलं मी म्हटलं की तुमचे जे जे काय आपले समर्थक आज कमी वेळेमध्ये सगळा कार्यक्रम झालेला आहे आणि म्हणून आपले काही समर्थक आहेत बाहेरगावी गेले आहेत इकडे मुंबईला गेलेले आहेत नाशिकला आहेत रस्त्यात त्यामुळे मला असं वाटतं की जे राहिलेले असतील त्यांना मी सांगितलं लवकर घेऊन त्यांची प्रवेश कार्यालयामध्ये करून आता आता यांची समर्थक द्यावं लागेल जवळचे लोक आहेत जे सामाजिक कार्यकर्ते आहेत राजकारणामध्ये आहेत त्यांना हो एक चर्चा अशी आहे गेल्या वेळेस तुम्हाला नगरसेवक होते परंतु जळगावकरांच्या अपेक्षांवर भाजप खरंही शकले शकली त्यामुळे ही जी फळी सुरेशदारांच्या मुशीमध्ये मध्ये घडलेली पूर्ण फळी आहे हीच फळी ताब्यात घेऊन आता पुन्हा एकदा तुम्ही अशा तडजोडी वगैरे काही नाही तुम्हाला माहिती आहे हा जिल्हा तसा भाजपवर प्रेम करणार आहे शिवसेनेवर प्रेम करणार आहे ओरिजिनल दादांचे आमच्या युतीमध्ये नंतर आले पण हा पहिल्यापासून गड आहे मी खासदारकीच्या वेळेला सांगितलं की सर्वाधिक मतांनी आमच्या दोन्ही खासदार निवडून येतील राज्यामध्ये थोडस वातावरण तोडत्या वेळेला बिघडवण्यात आलं काहीतरी नरेटिव्ह सेट करण्यात आला पण जळगावच्या जागा तीन लाखाच्या निवडून आल्या की नाही त्यामुळे आपल्याला कल्पना असेल की या ठिकाणी भाजपचा हा बालेकिल्ला आहे जळगाव जिल्हा महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून काय झालं असतं नाही झालं असतं काहीच होत नाही मी तुम्हाला सांगतो पण त्यातही दुग्ध शर्करा योग झाला सगळी जी मंडळी उबाठाची जे माझी महापौर आलेले आहेत नगरसेवक हो आहेत माझी त्यांचं आपापल्या गटामध्ये काम आहे चांगलं वजनदार नेते ते सगळे या पक्षात आले आहेत त्यामुळे मला वाटतं की आमचे ठरवलेला आम्ही जे ठरवलेला आहे आकडा अपेक्षित आकडा मी आकडा सांगणार नाही पण महाराष्ट्रामध्ये आम्हाला सर्वाधिक नगरसेवक या ठिकाणी निवडून आणायचे सगळ्यांचं बरोबर होईल परत सांगतो लोक जुने नव्या कुठे राग तुम्हाला दिसणार नाही सगळे एकमताला एक या ठिकाणी लढू कुणामध्ये या ठिकाणी दुपारी झाली आहे का कोणी बगावत करतोय का कोणी बंडखोरी करतोय असं भाजप जळगाव जिल्ह्यामध्ये होणार नाही अजून ते ठरवलेलं नाही पण मला असं वाटतं की आता आमची या ठिकाणी समिती होईल आमच्या पक्षाने ठरवलंय की पाच लोकांची समिती या ठिकाणी करायची सात लोकांची करा आणि ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आम्ही सगळ्यांची तशी मतदारसंघामध्ये सुद्धा छाननी करू कोणाबद्दल काय जनमत आहे लोकमत काय आहे जनमत काय आहे आणि त्यानंतर तिकीटाचा निर्णय अजून वेळ त्याला शेवटी होईल अमोल शिंदे काय अमोल शिंदेला ठीक आहे ना अमोल शिंदे आमचेच होते तसे आधीपासून नाही म्हणतोय मी आता अजून आता तिकीट जाहीर झालं नाही आमचं की अमोल शिंदेला तिकीट दिलं गेलेल्यांना दिलं यांना दिलं असं कुठे जाहीर झालेलं नाही आहेत आता आम्ही पण आम्ही पण आमच्या पक्षातून गेले लोकांना घेतलं ना आजही आहे त्यात जशी लोक आहेत की आम्ही त्यांना घेतलेला आहे पण निवडणुकी येण्याची क्षमता त्याचं काम हे बघून आम्ही त्या त्या ठिकाणी निर्णय करू जळगावात रेकॉर्ड ब्रेक करायचं तुम्ही म्हटलेलं आहे राज्यासारखे जळगावात विरोधी पक्ष नेताच न ठेवण्याची परिस्थिती आपण या ठिकाणी नाही ना असं काहीच नाही नाही आहे ना असं कुठे नसतं विरोधक सगळीकडे असतात तिथे विरोधी पक्षात निवडणूक पण येणार नाही पण विरोधी पक्ष असतोच विधानसभेमध्ये कशी परिस्थिती झाली त्याचं संख्याबळ पण नाहीये पण विरोधी पक्ष आहे ना भाऊ नाव सांगा ना कोण अध्यक्ष शरद तायडे अजून आहेत ते तद् आमच्यावर विश्वास दाखवला मोदींच्या नेतृत्वावर देवेंद्र नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्य प्रवाहामध्ये ते आलेले आहेत त्यांनी बघितलं की इकडे काहीच उपयोग नाही नुसतं सकाळचा भोंगा ऐकत बसायचा दुसरं काही नाही लोकांच्या शिवाय ऐकायचे आम्ही लोक आम्हालाच बोलतात काय चाललंय तुमचं असं त्यामुळे मला असं वाटतं मुख्य प्रवाहामध्ये ते आलेले आहेत त्यांचा आमच्या शिष्टत विश्वास आहे भारतीय जनता पक्षावर विश्वास संजय राऊत यांच्या प्रकृतीत मी दोन दोन महिन्यापासून ते प्रसिद्ध मेडिकल मेडिकलची गरज आहे दोन महिन्यात दोन महिन्यात निश्चित मला माहिती आहे पण मी डॉक्टरशी बोलेल कारण माझं खात होत आठ वर्ष आठ वर्ष खातं होतं माझ्याकडे ते त्यामुळे निश्चित मी त्यांची विचारपूस करेल राजकारणामध्ये काही चालू असतं बाकी पण तब्येतीची काळजी सगळ्यांची घेतली पाहिजे अरे चोरीच्या दिवशी मी मुंबईला पत्रकारांना सांगितलं की बाबा चोरी आज झाली मी दोन दिवस झाले मान्य मोदीजी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये आहे दुसरी चोरी झाली त्यावेळेलाही दोन तीन दिवस मी तिथे होतो मान्य अमित भाई शाह आलेले होते त्यांच्या कार्यक्रमात होतो माझं नाव घेतलं माझं पुरावा राहा किंवा चार दिवस तर गेलच आहे पण सीडी आणि कागदपत्र गेले तिथे त्यासोबत पीडी पण गेले भाऊ आता बाबा माझा चोऱ्या माझ्याचा धंदा नाही तुम्हाला काय वाचत आहे आता ते कोणते करते उल्हासनगरचे का कुठले चोर होते ते कोणी मुस्लिम परिवार त्या ठिकाणी होता त्यांच्या घरात ते, ते गेस्ट आलेले होते सगळं समोर आलेलं आहे ना आता माझं तर काही उल्हासनगरच्या चोरांचे काही संबंध नाही की बाबा जाण चोरून आणा काय घरातून म्हणून ते काय बोलत त्या बाबतीमध्ये मला वाटतं या विषयावर न बोललेलं बरं आता फार शिळाकडी लाऊत आणू नका आता लोकांनाही कळतय तुम्हालाही कळतंय

काहीच बघत नाही तुम्ही त्यांना जिकडे काही जर दरवाजा उघडा दिसला किंवा आसान वाटलं म्हणजे तिकडे ते हात मारायचा प्रयत्न करतात बरोबर आहे आता मी माझी स्वतंत्र व्यवस्था करतो तिकडे मुक्ता गार्ड करतो माझी गार्ड नाही नाही म्हणजे मला एसपिन सांगितलं की बा घरी एखादा कॅमेराही नव्हता एखादा वॉचमन पण ठेवला नव्हता घराला निघून गेलेले होते मला वाटतं त्यामुळे झालेलं असेल त्यांनी फावलं की ते कॅमेरा पण नाहीये आणि वॉचमन पण नाहीये त्यामुळे मला वाटतं त्यांना फावलं आणि म्हणून त्यांनी तो दरवाजा तोडून काय घरी चोरी केलेली आहे आता काय गेलं काय नाही त्यांना म्हणायचं ते म्हणू द्या गेले असेल ना असेल ना चोरी झाली त्यावेळेसच स्ट्रीट लाईट बंद करण्यात आले पथगिबे बंद करण्यात आले जेव्हा चोर तिथून निघाले तोपर्यंत लाईट बंद होते चोर गेल्यानंतर लाईट आली हा सखोल हा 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 सखोल चौकशीचा भाग आहे मला वाटतं त्याची सखोल चौकशी करावी लागले विषय आदेश देश चौकशी सुरूच आहे चौकशी सुरूच आहे कारण पस्तीस हजार रुपये गेलेले आहेत मोठा विषय आहे हो बरोबर आहे काय कोणाचे प्रश्न गैरव्यवहार गैरव्यवहाराचाराचे कागदपत्र होती तुम्ही अशी काय केली एकदम अशी तुम्ही कागदपत्र कागदपत्र कागद तुम्ही आणत का नाही ते मागच्या वेळेला मोबाईल वर निघून आपणच त्या ठिकाणी बघितलं असेल तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं मला वाटतंय एकदा दुसरं दुस पाणीचं पाणी करून टाकलं पाहिजे काय कागदपत्र सांगा ना आपण लोकांना काय होतं आपण सांगितलं पाहिजे अरे तुम्हीच वारंवार नव्हतं ते विचारतायत तुम्हाला काय मिळालं काय कळालं हे तुम्ही मला सांगा ते मला सांगा ना मी वाट बघतोय पाच सहा वर्ष हो आले काय बाबा काय आव्हान देतो मी किती वेळा आव्हान करू काय काय सांगू किती काय काय भाषेत सांगितलं मी किती नार्कोटीस करायला सांगितलं सगळं सांगितलं शब्दवर सांगा काय कशाला त्या विषयाला की तो काही विषय आहे का तुम्हाला वाटतं का तो काही विषय म्हणून तुम्हालाही टाइमपास मजा वाटते इकडून तिकडून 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 आग लावायला चालू असतं तुमचं काहीतरी तुमचा आव्हान आहे का यांचं आव्हान आहे का आता काय आव्हान आहे पाच वर्षाला तुम्ही बघताय तुम्हाला वाटतं का आव्हान आहे म्हणून भाऊ भाऊ त्यांनी असं म्हटलं होतं की चोरांची आणि कोळी त्यांची मिली बघत आहे त्यामुळे चोऱ्या होतात काय चौकशी करू देत